Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला अगदी कमी साहित्यात होणारी बटाट्यांपासून मस्त अशी उपवासाची चॅट करून दाखवणार आहे. तर यासाठी इथे मी कुकरमध्ये 80% एवढे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर या जाळीवर ठेवून गॅसवर बटाटे भाजून घेतलेले आहेत आणि बघा इथे सुरी खोवून दाखवते, मस्त असे आतपर्यंत उकडले गेलेले आहेत. तर इथे हे बटाटे छान भाजल्यामुळे खाताना असा छान स्मोकी फ्लेवर येतो किंवा तुम्ही हे चुलीवर देखील अशा पद्धतीने भाजून घेऊ शकतात. आणि या बटाट्यांसोबत तुम्ही रताळे देखील वापरू शकतात. रताळे पण अशाच पद्धतीने उकडून घ्यायचे आहेत आणि नंतर गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर एकदम मस्त चवीची अशी ही उपवासाची चॅट तयार होते. तर इथे बघा हे बटाटे आता मी साल काढल्यानंतर याचे तुकडे करून घेणार आहे. तर एकदम झकास अशी चवीची आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही डिश अशी तयार होते. जर अचानक तुमच्या घरी कोणी पाहुणे आले नवरात्राच्या काळात तर काही तुम्हाला सुचत नसेल तर अशा पद्धतीने ही छान बटाट्याची चॅट त्यांना करून खाऊ घाला, ते नक्की तुमची तारीफ करतील. तर अशा पद्धतीने बघा आपले बटाटे इथे तुकडे करून मी साईडला ठेवून घेतलेले आहेत. आणि चॅटसाठी जे दही लागणार आहे त्यामध्ये मी दही आणि मीठ आणि साखर अशा पद्धतीने सर्व एकत्रित करून छान फेटून घेणार आहे. तर इथे बघा मी ही जी चॅट आहे ती फक्त दही वापरून केलेली आहे. तर तुम्ही जर चिंचाची चटणी वापरायची असेल तर ती देखील वापरू शकतात. आणि जर तुम्हाला हिरवी चटणी करायची असेल तर त्यासाठी तुम्ही तुमच्याकडे जर कोथिंबीर चालत असेल तर मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे अशा पद्धतीने छान मिक्सरला बारीक करून त्याची चटणी करू शकतात. आमच्याकडे कोथिंबीर चालत नाही आणि त्यामुळे मी इथे चिंच आणि हिरवी चटणी वापरलेली नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वापरा आणि चालत असेल तर तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. तर दही इथे थोडंसं दाटसर वाटत आहे म्हणून मी इथे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकल्यावर याला पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे दही इथे तयार झालेलं आहे. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला रेसिपी करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा. तर इथे बघा आपण डिशमध्ये हे बटाटे काढून घेतलेले आहेत, त्यावर मस्त हे दही टाकून घेणार आहोत. छान बटाटे कोट होईपर्यंत आपल्याला हे सर्व दही इथे टाकून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही चिंचाची चटणी, हिरवी चटणी जर करणार असाल तर ती देखील यावरती इथून टाकून घ्यायची आहे. यानंतर इथे मी छान यावरती बटाट्याचे वेफर्स जे आहेत ते टाकून घेणार आहे. तर ते देखील इथे छान असे कुस्करून टाकून घ्यायचे आहेत. मी हे विकतचेच वेफर्स आणलेले आहेत, तुम्ही जे घरी तयार केलेले असतील ते देखील वापरू शकतात. आणि झटपट अशी ही तयार होणारी रेसिपी आहे, सगळ्यांना आवडणारी. चॅट हा प्रकार तर सगळ्यांना आवडतो, त्यामुळे उपवासाची ही जी रेसिपी आहे ती अशा पद्धतीने तुम्ही चॅट करून खाऊ शकतात. तर इथे बघा मी केळीचे चिप्स देखील यावरती कुस्करून घातलेले आहेत. त्यानंतर इथे मी बटाट्याचा जो किस आहे तो देखील यामध्ये टाकून घेणार आहे. त्यामध्येच माझ्याकडे शेंगदाणे देखील होते, त्यामुळे मी शेंगदाणे वरतून ॲड करणार नाही आहे. तुम्हाला जर शेंगदाणे आवडत असतील तर तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. त्याच पद्धतीने डाळिंबाचे दाणे देखील तुम्ही यावरती टाकून घेऊ शकतात. नंतर इथे बघा मी मिरे पावडर तयार करून घेतलेली आहे. एक 4-5 मिरे मी कुटून इथे टाकलेले आहेत आणि वरतून लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरचीचे बारीक बारीक तुकडे करून देखील यावर टाकून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मस्त झटपट कमी साहित्यात ही चॅट तयार झालेली आहे. आमच्याकडे तर इतकी आवडली की करता क्षणी ही संपून गेली आहे, इतकी आवडलेली आहे मुलांना. तर मस्त बघा अशी चॅट तुम्ही पण करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. Thank you.